मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ॲक्च्युली सीन काय होता, मी गेलो होतो गावाला, ठीक आहे, फंक्शन होतं. तर सीन असा झाला की माझा मूड होता, म्हणजे सुरुवातीला मूड होता आणि मी ब्लॉग चालू पण केला होता, पण काय काय फालतू लोकांमुळे लग्नामध्ये माझा मूड गेला ब्लॉग करायचा. तर आता सीन असा झाला की इंट्रोचा ऑडिओ खराब झाला, ठीक आहे, जो मी इंट्रो केला होता. तर अन्वेषनी काय केलं, सगळा ब्लॉग शूट केलाय. म्हणजे माझा भाऊ एक गावाकडचा सूरज दादा म्हणून, तर त्यांचे चिरंजीव आहेत, तर त्यांनी पूर्ण ब्लॉग शूट केलाय. तो लहान आहे म्हणजे, तर त्याला तो मला म्हटलं की दादा मी शूट करतो, तर मग मी त्याच्याकडे कॅमेरा दिला आणि मग तो सगळं शूट करत होता. तर आत्ता थंबनेलची एडिटिंग चालू आहे ते, आणि तो शुभम भाऊ पण बसतो थंबनेल एडिट करायला. येस. <laughs> तर येस, तर thank you so much Anvesh, सगळा व्लॉग शूट केल्याबद्दल. हळदीचा आणि लग्नाचा व्लॉग मी हा वेगळा वेगळा टाकतोय, ठीक आहे. तर पार्ट वन आणि पार्ट टू असा येईल हा व्लॉग, तर शेवटपर्यंत बघा. आणि परत एकदा thank you so much माझा व्लॉग शूट केल्याबद्दल तू, कारण माझा मूड नव्हता, तू म्हटलं दादा मी व्लॉग शूट करतो माझ्याकडे दे म्हणून. खरंच परत एकदा thank you so much. हा रे, तुझं काय मत आहे?
शंभर टक्के.
येस.
बंद करू का चालू करू? चालू करू का?
आता यांची लाईट गेली तर आपण काय करू?
लाईट गेली बेटा, लाईट जाते असं लाईटच जाते इन्व्हर्टरचा.
पाहिजे दिवा पाहिजे तो.
बाहेर आहे, बाहेर आहे.
ठीक आहे, तू फोटो का बाबा बाहेर आहे, हे इकडे बाहेर आहे.
हा
औक्षण करायला लागते का ग? औक्षण नाही, ते तसंच लागेल असं.
तेल चढत असते ना पहिले. हो ना, तेल असते ना ग पहिले. हो ना, पहिले तेल
आणि
पाण्यात ठेवावं लागते ना. खाची पानं लागते का? खाचे पानं धरायला ना खांद्यावर आणि
हाँ, हेलो, यहाँ पर हल्दी है. चीकू भैया हमारे. अब हल्दी होने वाला है. अब नानोरा ये है पोर्शन. कैमरामैन.
इधर हल्दी है अब अब नानोरा. ये है मेरी आंटी, ब्लॉग बनाने चालू है. ये है विधि, ये मेरा भाई, ये है मेरी मम्मी, ब्लॉग. ये दादी, हे आहे माझी आजी. इक ह्या नवरदेव ब्लॉग बनवणं. हे आहे
मागे
हे बाबा,
दोन मिनिट, टू मिनिट.
हे आहे मेरा भाई. हे आहे, हा आहे शेरू दादा. इकडे हळदी चालू आहे, पाणी नाही लावलं अजून. यांनी नाही का चेहरा धुतला, यांनी चेहरा धुतला. हे आहे रुद्र, जो लय भयाड आहे. आणि हे शेरू इथं लय लय नाही. मी दाखवू शकतो तुम्हाला, हाय भयाडा, हाय भयाडा. मी तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा माझा मित्र, हे बघा इथं आता नानोरा होणार आहे. ब्लॉग बनवणं चालू आहे. हे हे बघा इथे ब्लॉग बनवणं चालू आहे, ब्लॉग बनवणं चालू आहे. चिकू दादाच्या मोबाईल मध्ये तो ब्लॉगर आहे, मला दिलं ब्लॉग बनवाल. हे कोण आहे काय माहित. इथे ब्लॉग बनव. आम्ही आलो आहे इथे लग्न घरी. आता ला, ना नानोरा होणार आहे. बाबा पाणी टाकायला रेडी. जय भोले. पाणी नानोरा होणार आहे. हे बकेट, हे कळंगजी असन ते. हे बाबा इथं आता हे होणार आहे हे विधी. आपण आपला कॅमेरा सेट करावे. हे बघा इथे आता नानोरा होणार आहे. आपण बघूयात पाणी कसे खेळते हे. तर चला तोपर्यंत आपण खालून येऊ. काम होतं थोडं मला खाली, आपण खालून येऊ. चला खाली, आपण खाली जाऊयात. चलो आपलं काम झालं. चला आता पाणी खेळणं चालू आहे वरती. आला चिकू दादा. थांबा, पाणी लागलंय, पाणी लागलेलं आहे. बघा नानोरा ओलं झाले, ओलं झालेलं आहे अर्धे जण इथे. इथे डीजे चालू आहे. ते बघा माझे बाबा रेडी पाणी टाकासाठी, आई पण रेडी. इथं डान्स चालू आहे. बघा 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 इथे ब्लॉग बनवणं. इथे बघा हे बघा इथे हळद लावणं चालू आहे, ब्लॉग बनवणं चालू आहे, ब्लॉग ब्लॉग बनवत आहे. इथे हळद लावणं चालू आहे. हे चाचू माझे, हे माझा भाऊ. आता आपण बघूयात कसे हे पाणी खेळते, तर बघूयात आपण. ते नवरदेवची आई, काकानी काकूच्या अंगावर पाणी टाकलं. इथे आली मजा. ओ हे बघा इथे काकू काकाच्या याच्यावर पाणी टाकत आहे, काकूच्या साडीवर. बाबा तिथे रेडी ब्लॉग बनवणं चालू आहे. बघा बघा चालू आहे चालू आहे. चाची तुम्ही काय बोलू शकता चाचूनी पाणी टाकल्यावर?
पान ओले करून टाकलं, साडी ओली केली.
ओ हो इथं ओला झालेला आहे.
भाई आता आलोय त्या हळदीला, गाणे बिणे चालू आहे, कॉपरेट बसेल. येड्या पाच. अरे कॅमेरामन कुठे आहे तू? नवरदेव इन the house. अय बाजूला <laughs> ये ना.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो।
काय नवरा आणि नवरीचा म्हणजे दोघांचा डान्सचा व्हिडिओ मी टाकला होता, पण दोघांच्या याला कॉपीराइट बसला होई. म्हणजे एक पुष्पा गाण्यावरती बसला आणि ते दुसऱ्या गाण्यावरती बसलं. मग मला तर दोघांची क्लिप मला टाकता येत नाही. हा तर चला मग, तुम्हाला हळदीचा व्लॉग कसा वाटलाय खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सेम म्हणजे हा पार्ट वन होता, तर पार्ट टू आता लग्नाचा येईल, तर सेम इंट्रो असणार आहे, तर त्याच्यामध्ये काही हे नाही आहे. तर आत्ता जो व्लॉग येणार आहे पहिला, माझ्या हळदीच्या व्लॉगच्या आधी जो व्लॉग येणार आहे त्याचा थंबनेल चालू आहे इथे, म्हणजे अजून चालूच आहे, कारण शेट करतात अजून थंबनेल आहे ना. तर तर हा व्लॉग कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रा thank you so much vlog shoot केल्याबद्दल. येस, तर पुढचा व्लॉग पण असंच कंटिन्यू होईल. तर इंट्रो टाकू का नको मी हा विचार करतोय, बघू. झालं तर मी परत इंट्रो शूट करेल आणि परत टाकेल. तर मी तुम्हाला भेटतो पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि अरे
येस.
मला वाटलं तर परत करतोय का काय.
Beats with flexing.